चार नंतर, चार नंतर.
घरी घरी ना, सगळ्यांनी घरी. 4 नंतर सगळ्यांनी घरी जायचं.
हो. करू का चालू? काही दिवसांपूर्वी समृद्धी भ्रष्टाचाराबद्दल मी त्या ठिकाणी बोललो होतो. ह्याच्यात एक उदाहरण देतो. जालना नांदेड महामार्ग 11,442 कोटीचा हा प्रकल्प, 180 किलोमीटरचा हा रोड आणि सहा पॅकेज आहे. टेंडर प्रक्रियेत 23 कंपन्यांनी सहभाग घेतला. सर्व टेंडर हे 40% अभावमध्ये त्या ठिकाणी दिले गेले. त्यामुळे 11,442 कोटीचा हा प्रकल्प 15,554 कोटीवर त्या ठिकाणी गेला. त्याचा अर्थ 4,500 कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार म्हणा, नाहीतर सरकारचा अतिरिक्त पैसा या ठिकाणी तिथं गेला. याच्यामध्ये हा प्रकल्प CVC, central vigilance committee यांच्या लक्षात त्या ठिकाणी आला. त्यामुळे केंद्र सरकारनेच हा प्रकल्प आता त्या ठिकाणी थांबवलेला आहे. त्याच्याच बरोबर आपण जर 55,000 कोटीचा समृद्धी महामार्गाचा टोटल प्रोजेक्ट बघितला तर त्याच्यात 20,000 कोटी रुपये हे शासनाचे अतिरिक्त त्या ठिकाणी काढले गेले असावेत असं वाटतं, ज्याच्यातून काही मंत्री, काही अधिकारी यांना त्याच्यातून त्या ठिकाणी लाभ झाला असावा. त्याच्याच बरोबर काही पत्रकारांमध्ये चर्चा आहे की गुजरातमध्ये जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला भाजपचा खर्च हा महाराष्ट्राच्या या समृद्धी मार्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. म्हणजे या मार्गाला महाराष्ट्राचं हित मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी केला गेला, पण याच्यातून जो पैसा निघाला तो गुजरातच्या इलेक्शनला भाजपच्या वापरला गेला अशी तिथं चर्चा आहे.
आता याच्यामध्ये जर आता आपण बघितलं पुण्याचा प्रकल्प, पुणे रिंग रोड हा एस्टिमेटेड कॉस्ट 16,000 कोटी आहे, टेंडर दिले 22,000 कोटी, 6,780 कोटी जास्त. विरार अलिबाग मल्टी कॉरिडॉर 20,000 रुपयाचा, 20,000 कोटीचा प्रोजेक्ट हा 26,000 कोटीला गेला, 6,525 म्हणजे 31% जास्त. त्याच्याच बरोबर आपण मीडियावाले आहात, थोडा जास्त अभ्यास करावा. जे पुणे रिंग रोड आहे त्याच्यामध्ये कोणाकोणाच्या जमिनी ह्या सरकारने वाढीव भावाने घेतला याचा त्या ठिकाणी अभ्यास करावा. आणि असे काही सत्तेतले लोक आहेत ज्याच्यात काही लोकांना 1000 ते 1500 कोटीचा लाभ झाला अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे समृद्धी मार्गाच्या बाबतीत अनेक विषय आमच्याकडे येत आहेत. हा विषय काल त्या ठिकाणी आमच्याकडे आला, जो तुमच्या समोर तिथं मी बोलून दाखवलेला आहे. प्रश्न आता दुसरा विचारा, प्रश्न विचारा.
दादा, पूजा खेडकर संदर्भामध्ये ज्या पद्धतीत दिव्यांग कोट्यातून IAS अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला होता, त्यावरती आता शासनाच्या ज्या सेवेचं उल्लंघन त्यांनी केलेलं आहे आणि असे आरोप जे आहेत त्यांच्यावरती होत आहेत. स्वतःच्या ऑडी गाडीवरती लाल दिवा लावणे अशा पद्धतीचं त्यांनी काम केले. त्यामुळे अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे या संदर्भामध्ये जे अहवाल आहेत ते दाखल केलेले आहेत. काय वाटतं, कशा पद्धतीत त्यांनी शासनाची थेट त्यांनी गैरवापर केलेला आहे, फसवणूक?
शासनाने त्या बाबतीत शहानिशा करावी. अनेक होतकरू युवा आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत, खूप कष्ट घेतात, पण त्यांना IAS अधिकारी नाही तर सरकारी भरतीमध्ये तिथं जाता येत नाही. पण अशा पद्धतीने काही डॉक्युमेंटचा फेरफार जर करून काही लोक अधिकारी झाले असतील आणि तसा रिपोर्ट असेल तर नक्कीच सरकारने त्या बाबतीत लक्ष घालावं आणि योग्य ती कारवाई करून सिस्टमला न्याय द्यावा असं त्या ठिकाणी माझ्या सारख्याचं मत आहे.
दादा, हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे.
रोहितजी, उद्या विधान परिषदची जी निवडणूक आहे आणि याच अनुषंगाने आता हॉटेल पॉलिटिक्स चालू झालेलं आहे, कसं बघताय? कारण का मागची विधान परिषद आपण बघितली होती, त्याच्यामध्ये काही महाविकास आघाडीच्या आमदारांनी थेट महायुतीला मदत सुद्धा केली होती.
महाविकास आघाडी.
कदाचित महाविकास आघाडीचे आणि खास करून राष्ट्रवादीच्या काही आमदारांनी ही महायुतीला मदत केली होती अशी चर्चा होती. नंतर काय झालं तर नंतर राष्ट्रवादी जी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते ती तशीच राहिली आणि त्यातून खूप मोठा घटक हा बाहेर निघाला. मग आपल्याला असंच म्हणावं लागेल, कुठंतरी अजितदादांचं नेत्यांचं आधीच सेटिंग भाजप बरोबर झालं असेल आणि तिथं कुठंतरी एक वेगळ्या प्रकारचा अन्याय तिथूनच सुरुवात झाला असेल आणि नंतर पक्ष फोडणं वगैरे त्या गोष्टीपर्यंत ते गेलं असावं असं आमचं मत आहे.
दादा, यालाच धरून ज्या ज्या मागच्या वेळेला म्हणत की अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांनीच मदत केली असेल. मात्र आता पुन्हा अशी चर्चा आहे की अजितदादांचे आमदार नाराज आहेत आणि ते महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत. तुमच्या काही संपर्कात आहेत का असे?
ते उद्या आपल्याला या बाबतीत कळेल. एक तर आमचे सगळे आमदार आपापल्या घरी, नाही तर जिथं कुठं ते राहतायत, आमदार निवास असेल, हॉटेल असेल, तिथं ते आहेत. जे कोणी इतर आमदार आहेत, जसं अजितदादांचा गट अख्खा एका हॉटेलमध्ये घेऊन ठेवलेला आहे, त्यामुळे दादांचा त्यांच्या आमदारावर विश्वास नाही राहिला असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. पण उद्या संध्याकाळी दूध का दूध पाणी का पाणी हे त्या ठिकाणी होईल.
तुमच्या संपर्कात आहेत का काही आमदार?
उद्याचं इलेक्शन उद्या मग आम्ही सांगतो.
दादा, अजित दादा गटातील काही आमदारांना जे माजी मंत्री आहेत ते त्या त्या स्थानिक पातळीवर मदत करताना दिसतात. या गोष्टीकडे कसं पाहता? कारण त्या त्या विधानसभेमध्ये उद्याच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते विरोधात उभं राहणार आहेत.
माझे आमदार म्हणजे
माजी मंत्री
माजी मंत्री कोणाचे?
दांडेगावकर आहेत स्वतः आणि राजू नवघरे आहेत, त्यांना मदत करताना दिसतात.
हा,
विरोधक म्हणून तुम्ही एकमेकांच्या विरोधात ठाम उभं राहायचं तर एकत्रित दिसतात. मग ही दाखवण्यासाठी फक्त ही गोष्ट आहे का?
तुम्हाला या इलेक्शनमध्ये दिसेल, पवार साहेबांनी एक वक्तव्य केलं, संविधान टिकवण्यासाठी, जपण्यासाठी, सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आपल्याला लोकसभा इलेक्शन प्रामाणिकपणे लढायची आहे, असं साहेबांनी आम्हाला लोकसभेच्या आधी सांगितलं होतं. आणि त्यावेळेसच पुढे जाऊन त्यांनी सांगितलं, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला प्रगतीपथावर परत एकदा आणायचं असेल तर आपल्याला विधानसभा ही जिंकायची आहे. त्यामुळे आम्ही लोकसभा ही लढलो, त्यात जो निकाल लागला तो आपण सगळ्यांनी बघितला. आणि साहेब जेव्हा म्हणतात की आपल्याला विधानसभा जिंकायची आहे, त्याच्यावरनं तुम्ही समजून घ्या साहेबांच्या मनामध्ये काय त्या ठिकाणी चाललंय. त्यामुळे तुम्ही फक्त थोडे दिवस जाऊ द्या, साहेबांच्या मनामध्ये डोक्यामध्ये काय चाललंय हे आज आपल्याला कळता येणार नाही, पण जसं जसं तो त्या ठिकाणी उमेदवार डिक्लेअर होतील तिथंच आपल्याला कळेल की निकाल हा आधीच तिथं लागलेला आहे.
दादा, एक सामनामध्ये रोहित, आजच्या सामनामध्ये संजय राऊतांनी असं म्हटलं, जे वरळीमध्ये हिट अँड रन प्रकरण झालं याच्या बाबतीत या लाडक्या बहिणीची हत्या झाली, हिला कधी न्याय मिळणार? कसं बघता याच्याकडे? कारण का बऱ्याचपैकी त्यांनी मराठी सिनेसृष्टीवरती सुद्धा लिहिलेलं आहे.
असं कोणी लिहिलंय?
संजय राऊत.
आम्ही सुरुवातीला बोललो होतो 48 तास 50 तास तो मुलगा सापडणार नाही, त्याच्या रक्तामध्ये दारू असेल नाही तर अजून काहीतरी वेगळ्या गोष्टीचं सेवन केलं असेल ते सापडू नये म्हणून सिस्टमली, सरकारली, नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी अशा व्यक्तीला त्या ठिकाणी पाठबळ देणं, नाही तर त्याला 48 ते 50 तास कुठेतरी पाठिंबा दिला आणि त्याला लपून ठेवलं, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. सामान्य कुटुंबातली एक महिला त्या ठिकाणी गाडीखाली येते, कदाचित त्यावेळेसच त्यांनी ब्रेक लावला असता तर ती वाचू शकली असती, पण 2 किलोमीटर त्या महिलेला फरफटत नेलं, परत एकदा गाडी तिच्या अंगावर नेलं, म्हणजे या व्यक्तीच्या हृदयच नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खरं तर 4 दिवस लागले एकनाथ शिंदे साहेबांना त्या शहाला पदावरनं काढायला, पण ते पदावरनं फक्त काढले, पार्टीतून काढलेलं नाही. अशी एखादी घटना दुसऱ्या एखाद्या पक्षात घडली असती तर पार्टीतून पण काढलं असतं आणि पदावरनं पण काढलं असतं, पण शिंदे साहेबांनी त्यांना पार्टीत ठेवले पण पदावरनं काढलेले, हे कुठंतरी विरोधाभास आहे. आणि सत्तेत असणाऱ्या लोकांनी अशा लोकांकडे त्यांचं फंडिंग आपण घेत असू नाही तर काही असू, ह्या लोकांकडे असं न बघता सामान्य लोकांकडे बघून योग्य असा न्याय मिळायची जरूरत आहे. पण सरकारकडे तो मिळेल असं वाटत नाही जोपर्यंत लोक हा विषय हातात घेत नाही. जसं पुण्याचा विषय लोकांनी हातात घेतला म्हणून तो चर्चेत आला आणि कुठेतरी येत्या काळामध्ये त्या दोघांना, मुला मुलीला त्या ठिकाणी न्याय मिळेल. का सिस्टम 2014 नंतर ही पॉवरफुल लोक, पैसेवाले लोक, नेत्यांची मुलं, नेते जे कोणी सत्तेत आहेत यांनाच पाठबळ देणारी सिस्टम या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने गेल्या 2-10 एक वर्षामध्ये त्या ठिकाणी झालेली आपण सगळे बघू शकतो.
दादा, महाविकास आघाडीचे
रोहित दादा, हिंदीमध्ये हवंय वरळी हिट अँड रन.
शेवटचं
दादा, महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार कैलास पाटील यांनी एक पत्र लिहिलं होतं. त्याच्यात त्यांनी MPSCच्या विद्यार्थ्यांचा एक मुद्दा हे केला की SEBC ही पोर्टल जे जे प्रमाणपत्र देतं विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यासाठी किंवा आताच्या कायद्यात जे OBC आरक्षण देण्यासाठी, त्या पोर्टलच जे ते सुरू नाही, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी EWS मधून फॉर्म भरलेला आहे. पण आता पुढे जाऊन हे चेंज करता येईल का, ज्याच्यावर साशंकता निर्माण?
तसं नाही, त्यांना असं वाटलं की सरकारकडनं जो त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही चर्चा होते, ते वेगळ्या प्रवर्गात बसतील नाही तर OBC प्रवर्गात बसतील, त्यामुळे त्यांनी ते मराठा जो एक ECBC आहे त्याच्यामध्ये त्यांनी फॉर्म भरला नव्हता. आणि मग झालं असं की ते इथं पण नाही राहिले आणि तिथं पण नाही राहिले. त्यामुळे मी काल सुद्धा या बाबतीतली ट्विट केली, कैलास पाटलांनी सुद्धा या बाबतीत बोललेलं आहे की त्यांना परत एकदा चान्स द्यावा की ECBCच्या अंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी रजिस्टर करावा. असं 66,000 ते 70,000 मुलं आणि मुली आहे, त्यामुळे तो तरी न्याय हा मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे. काल ट्विट केलंय, मी सुद्धा त्या बाबतीत मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहे.
दादा, काल गोपीचंद पडळकर यांनी आरोप केलेले आहेत की तुम्ही कर्जतमधील जमीन जी आहे ती हडप केली आहे, 2.5 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि पवारांचा DNA जो आहे तो लबाडीचा आहे, खोटा आहे आणि पवारांच्या जमिनी लाटण्याचा छंद आहे पवारांना.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाली मी एक पत्र या ठिकाणी करून आणलेलं आहे. ठीक आहे, गोपीचंद पडळकरांना त्यांची बौद्धिक क्षमता किती ही पब्लिकला कळलेली आहे, लोकांना कळलेली आहे. पण या पवित्र ठिकाणी जर अशा पद्धतीने एखाद MLC MLA वर जो लोकातून निवडून आलाय, मागच्या दरवाजेला आलेला नाही, त्याच्यावर जर खोटा आरोप करत असेल तर मग याच्यावर तुम्ही शहानिशा करावी, सरकारकडनं एक कमिटी फॉर्म करावी आणि खरंच रोहित पवारनी त्याच्यामध्ये काय चुकीचं केलं आहे का, हा विषय कोर्टात गेला आहे का, कोर्टात जाऊन तो निकाल कोर्टाने माझ्या बाजूने दिला आहे का, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करावी असं एक पत्र देवेंद्र फडणवीस साहेबांना आज मी अधिवेशनामध्ये गेल्यानंतर तिथं देणार आहे. त्यामुळे हे हवेतले ॲलिगेशन नाही तर हवेत पतंग उडवणारे जे काही नेते आहेत, जे एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनासाठी सत्तेत नसताना तिथं झोपले, जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर डब्यात जेवले, पण जेव्हा सत्ता आली तेव्हा पळून गेले. हे पळून जाणारी माणसं इथं येऊन खोटं बोलत असतील तर मी माझंच पत्र फडणवीस साहेबांना देऊन तिथं काय शहानिशा करून जे योग्य ती कारवाई करावी असं मी पत्र त्या ठिकाणी देतो. आम्ही कोणालाही घाबरत नाही, आम्ही खरी मराठी माणसं आहोत, आम्ही लढणारी माणसं आहोत. सर, हा विषय शहानिशा करावी असं मी पत्र घेऊन आलेलो आहे. फडणवीस साहेब आणि सरकार करेल. कोर्टात तो विषय गेला आहे का, कोर्टाने काय निकाल दिलाय ते कोर्ट त्या ठिकाणी आपल्याला सांगेलच. आता सरकारकडनं तिथं कारवाई झाल्यानंतर आणि शहानिशा झाल्यानंतर ते सांगतील काय काय परिस्थिती आहे.
दादा, वर्ली हिट अँड रन मामले में क्या कहना है?
वर्ली हिट एंड रन मामले में जिस व्यक्ति ने गाड़ी चलाई थी उस व्यक्ति को 48 आवर्स टू 50 आवर्स जानबूझ के टाइम सरकार के माध्यम से वहां पे दिया गया, क्योंकि सत्ता में जो नेता है उसके वो कार्यकर्ता या पदाधिकारी थे. अभी 48 आवर्स क्यों दिया गया? उनके खून में से अल्कोहल हो, ड्रग्स हो, वो दिखना नहीं चाहिए. मतलब आगे जाके वो नशे के धुन में उन्होंने एक्सीडेंट किया, वो कलम वहां से निकल जाएगा. और दूसरी बात, एकनाथ शिंदे साहब ने वहां पे जो उनका पद है वो 4 दिन के बाद वो पद निकाला, लेकिन वो पार्टी में अभी भी है. अभी ऐसी वो परिस्थिति होगी तो मुझे लगता है कि एकनाथ शिंदे साहब भी उसको सपोर्ट कर रहे, वो गलत चीज है. उस व्यक्ति को न्याय मिलना चाहिए. लेकिन ये जो सिस्टम है 2014 के आगे से, वो सिस्टम कहा तो भी करप्ट हुई है. सिर्फ पावरफुल लोग हो या सत्ता में जो लोग हैं या पैसे वाले लोग हैं, उनको ये सिस्टम सपोर्ट करते हैं, ऐसा हम सबका कहना है.
रोहितजी, गोपीचंद पडळकरांनी एक तुमच्यावरती आरोप केलाय की पवारांचा
आता बोललो. मी एवढंच म्हणेल, त्या खोलात खूप काही गेलो नाही, कारण अनेक असे सामान्य लोकांचे विषय ते महत्वाचे आहेत. पण सामान्य कुटुंबातले अनेक लोक, अनेक मुलं मुली त्या ठिकाणी प्रामाणिकपणे अभ्यास करतात आणि IAS अधिकारी बनावं, अजून काहीतरी बनावं, अधिकारी लोकांची सेवा करता यावी अशासाठी प्रयत्न करतात. त्यांचं त्या ठिकाणी खूप प्रयत्न करून सुद्धा सिलेक्शन होत नाही. या ताईंचं सिलेक्शन कसं झालं, वेगळ्या कोट्यातून झालं का, त्यात काय चुकीच्या गोष्टी घडल्यात का, ती अख्खी फाईल सरकारकडे आहे. सरकारने त्याची शहानिशा करावी आणि योग्य ती कारवाई करावी असं मला वाटतं.
दादा, आता MMRDA ला परवानगी मिळालेली आहे रायगड आणि पालघरमध्ये आपले प्रकल्प उभा करण्याची. त्याच्यामुळे कुठेतरी स्थानिकांमधून आता एक चिंता व्यक्त केली जात आहे.
कुठे?
पालघर आणि रायगडमध्ये.
काय झालंय?
MMRDA ला परवानगी मिळालेली आहे. त्यांचे जे येणारे जे प्रोजेक्ट आहेत ते लोक तिकडच्या भागामध्ये आपले स्वतःचे प्रोजेक्ट करू शकत आहेत. पण स्थानिकांनी याच्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे की आमच्या जमिनी आणि या
नाही, कुठलाही प्रोजेक्ट करत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घेणं अतिशय महत्वाचं आहे आणि तुम्ही स्थानिक लोकांना विश्वासात न घेता तिथे एखादी गोष्ट जर सुरू करणार असाल ते योग्य नाही. आणि स्थानिक लोकांना तुम्ही आश्वासित केलं की इथं पोल्युशन होणार नाही, नाहीतर तुमच्या ज्या जमिनी घेतल्या जात आहेत त्याचा मोबदला योग्य पद्धतीने तुम्हाला दिला जाईल, नाहीतर त्यातलं काही डेव्हलप्ड एरिया हा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांना तिथं नाहीतर त्यांच्या मुलांना हा दिला जाईल छोटासा व्यवसाय करण्यासाठी. एवढं जर तुम्ही पटवू शकला तर तिथं विरोध होणार नाही. पण सरकार लोकांना पटवण्यासाठी कुठेतरी कमी पडते असं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आता हे MMRDA, MSIDC जे आहेत त्याच्यात तर मोठा भ्रष्टाचार चालूच आहे. आता MIDCच्या बाबतीत सुद्धा गेल्या 2 वर्षामध्ये आम्हाला असं कळते 35,000 कोटी रुपये टेंडर हे MIDC त्या ठिकाणी काढलं गेलं. आता MIDCचं काम काय, तर डेव्हलपमेंट हे काम आहे, कंपन्या याव्यात हे काम आहे. आता तुम्ही तुमच्याकडे असणारा पैसा सगळ्याच जर कन्स्ट्रक्शनमध्ये त्या ठिकाणी खर्च करणार असाल तर हे कितपत योग्य आहे? आता त्याच्यात खोलात आम्ही गेलो नाही की त्याच्यामध्ये जे टेंडर काढलं गेलं ते PWDच्या रेटप्रमाणे काढलं गेलं का MIDCच्या रेटप्रमाणे काढलं गेलं, ते मायनसमध्ये आहे का प्लसमध्ये आहे, प्लसमध्ये असेल तर 25%च्या पुढे आहे, 30%च्या पुढे आहे, तर हे सगळं अजून खोलात जायची जरूरत आहे. पण मग MIDC कडे सुद्धा जरासं खोलात जाऊन त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, सत्तेचा गैरवापर तिथं केला गेला आहे का? Okay, thank you.